श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे साडीला गोंडे तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, मी येथे गोल्डन कलरच्या रिंगा घेतलेल्या आहेत आणि हात शिलाईची सुई दोरा घेतलेला आहे, सिल्क थ्रेड घेतलेला आहे, याला गोंड्याचा दोरा असंही म्हणतात. व ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता लाल कलरची साडी आहे. आपण हिला गोंडे बसवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण साडीच्या पदराचे माप घेतलेले आहे व आपण 2-2 इंचावरती येथे मार्किंग करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोंडे जवळ लांब जसे हवे आहेत तसे तुम्ही बसवू शकता. मी येथे 2-2 इंचाच्या मार्किंगवरती मार्किंग केलेली आहे. आपण गोंडे बसवून पाहिजे. दोन गोंडे आपण बसवताना आपल्याला समजतं की गोंडे जवळ झालेत की लांब झालेत, तसे आपण गोंड्याचं अंतर वाढवायचं आहे. आपण आता 2-2 इंचाची मार्किंग आपली करून झालेली आहे. संपूर्ण पदराला मी 2-2 इंच सोडून मार्किंग केलेली आहे. आता आपण गोंडा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एखादी वही किंवा पुठ्ठ्या घ्यायचा आहे. त्याचे आपण 160 वेढे घ्यायचे आहेत. आपले हे 160 वेढे डबल होतात, पुढच्या बाजूचे व मागच्या बाजूचे असे आपले हे डबल वेढे होतात. आपण 160 वेढे या वहीला घ्यायचे आहेत किंवा पुठ्ठ्याला घ्यायचे आहेत व ते आपण कट करून त्याच्या टोकांना फेविकॉल चिटकवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण गोंडा तयार करतो त्यावेळेस आपल्या धाग्याचा गुंथा होत नाही व आपला गोंडा हा आपल्याला व्यवस्थित बसवता येतो, व्यवस्थित बांधता येतो, तयार करता येतो. यासाठी आपण याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घ्यायचा. आपण ज्यावेळेस सिल्क थ्रेडच्या बांगड्या बनवतो त्या बांगड्यांसाठी सुद्धा आपण असाच धागा फेविकॉलने चिटकवून घ्यायचा असतो, म्हणजे आपल्याला बांगडीला धागा गुंडाळताना व्यवस्थित गुंडाळता येतो. आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या तयार करून, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. घरातील जुन्या बांगड्यांपासून मी नवीन बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत सिल्क थ्रेडचा धागा वापरून, म्हणजेच गोंड्याचा दोरा वापरून. हे पहा, आपण एवढी ही धाग्याची लांबी ठेवायची आहे. आपण आपल्या आवडीनुसार, कस्टमरच्या आवडीनुसार धाग्याची लांबी कमी जास्त घ्यायची आहे. काही काही कस्टमरला धाग्याची लांबी जास्त आवडते, काही काहींना छोटी आवडते. आपण त्यांच्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचे आहे किंवा मग आपल्या स्वतःची साडी असेल तर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त धाग्याची लांबी घ्यायची आहे. या साडीमध्ये एकच कलर असल्यामुळे मी एकच कलरचा धागा घेतलेला आहे, लाल कलरचा. हे पहा, आपण आता ही जी रिंग आहे त्या रिंगमधून हा धागा ओवून घेतलेला आहे. प्लॅस्टिकची रिंग आहे ही, गोल्डन कलरची, कापणी आकार आहे याचा, चौरस आकार. त्याच्यातच आपण आता ही असे व्यवस्थित असे हातशिलाईच्या सुईने गाठी मारून घ्यायच्या आहेत. याच्या 4 ते 5 गाठी आपण व्यवस्थित मारून घ्यायच्या, म्हणजे हा गोंडा सुटत नाही, लवकर खराब होत नाही व निघत नाही. हे पहा, मागच्या बाजूला आपण अशा गाठी व्यवस्थित घ्यायच्या आहेत. ज्या आपण आता धागा गुंडाळला आहे त्यालाच त्या गाठी व्यवस्थित अशा मारून घ्यायच्या आहेत.
व त्यानंतरनं तो गोंडा कट करून आपण सुई हातशिलाईची सुई धाग्याने साडीला व्यवस्थित असा गुंतवून घ्यायचा आहे. हे पहा, एका मापाचा हा धागा आपण असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा असा आपला गोंडा तयार झालेला आहे. खूप सुंदर आणि छान असा गोंडा आपण तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोंडे तयार करून दाखवलेले आहेत. खूप वेगवेगळ्या डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हा गोंडा सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे व तो आपल्या साडीवरती व्यवस्थित असा शिवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी ही गोंड्याची डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण आता हा गोंडा साडीच्या पदरावरती शिवायचा आहे. तुम्ही असाही शिवू शकता व मी तुम्हाला याची दुसरी पद्धतही पुढे दाखवत आहे. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तो गोंडा शिवू शकता. दोन पद्धतीने गोंडा शिवायचं मी दाखवत आहे. हा गोंडा तुम्हाला असा खाली लोंबता हवा असेल तर तुम्ही खाली लोंबता ठेवा किंवा साडीला पदराला असा जोडलेला पाहिजे असेल तर थोडासा वरती शिवायचा आहे. पुढचा गोंडा मी तसा शिवून दाखवत आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आपण मागच्या साईडला याची व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे. आपण 2 ते 3 गाठी येथे मारून घ्यायच्या आहेत. खूप कमी वेळामध्ये आणि खूप छान असे आपण हे गोंडे बसवणार आहोत. मी आपल्या चॅनलवरती गोंड्याच्या वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच पाहू शकता. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला चॅनलवरचे साडी गोंड्याचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation sari गोंडे सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, असा भरगच्च आणि खूप छान असा गोंडा आपण तयार केलेला आहे. याचे जे खाली धागे वर खाली झाले ते आपण नंतर न कट करायचे आहेत. याच पद्धतीने आपण दुसराही गोंडा तयार करूया. हे पहा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा गोंडा तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवतो. ब्लाऊज शिवून आपल्याकडे कापड शिल्लक राहिलेलं असते. काही काहींचे माप 28, 32, 30 असे असते आणि साडीतले ब्लाऊज पीस असतील तर ते मोठे असतात, ते आपल्याकडे शिल्लक राहिलेले असतात, ते आपण तसे ठेवतो किंवा फेकून देतो. तर त्याचा रियूज कसा करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप छान आणि सुंदर असे दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. कवडीचे तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे तोरण, मण्यांचे व लोकरीचे तोरण, मण्यांचे व ब्लाऊज पीस वापरून तोरण, कागदी कपांपासून तोरण, जुन्या बांगड्यांपासून तोरण, असे बरेच तोरणाचे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. नक्की पहा. व हे पहा, आपण हा येथे शिवून घ्यायचा आहे गोंडा. या पद्धतीने आपण संपूर्ण साडीला गोंडे शिवून घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने हे गोंडे मी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान आणि सुंदर अशी ही गोंड्याची डिझाईन आपली तयार झालेली आहे. यासाठी मला येथे 2 दोऱ्याचे रीळ मी येथे वापरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.